जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जोडी आपण ड्रीम इलेव्हनवरती आपण जे पैसे जिंकलेले आहेत ते विड्रॉ कसे करायचे यावरती पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे सांगणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण ड्रीम इलेव्हनवरती जे टीम लावतो, टीम लावल्यानंतर जे आपण पैसे जिंकतो ते आपण बँकेमध्ये कसे विड्रॉ करायचे हे मी पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर जरा न वेळ घालता आपण जे आजच्या व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा जे आहे तिथे ड्रीम इलेव्हन ॲप जे तुम्ही इथं डाउनलोड डाउनलोड करून जे मॅच लावून जिंकायचे आहेत मॅच, तर मी इथं ओपन करून घेतो मी ड्रीम इलेव्हन ॲप आहे. तर मित्रांनो, बघू शकता मी इथं जे इथं ओपन करून घेतलेलं आहे. तर इथं ओपन केलं तर बघू शकता इथं मी आत्ता के के आरची मुंबईची मॅच लढली, ही कालची गुजरात वर्सेस जे चेन्नईची मॅच लढली त्यात मी एकशे अठरा रुपये जिंकलेले आहेत. तर इथून जे मी तुम्हाला तर मी जिंकलेले मॅच जे तुम्हाला वॉलेटमध्ये जाऊन दाखवतो. आता इथं माझ्याकडे बघू शकता मित्र, माझ्याकडे आता इथं एकशे सव्वीस जे पैसे बॅलन्समध्ये आहेत. इथून जे मित्रांनो ॲड कॅश करू शकता, विड्रॉ पण करू शकता. मी आता जे तुम्हाला ते विड्रॉवरती क्लिक करून दाखवतो. तर मित्रांनो, ते विड्रॉवरती जे मी क्लिक करून घेतलेलं आहे. विड्रॉवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जे तुम्हाला हे अशा प्रकारे मी सगळे जे फॉर्म भरून घेतलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला असं येणार नाही, कारण जे तुम्ही इथं इथून जे मित्रांनो यात क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याने ते पहिला तर मित्रांनो जे ते आपल्याला पॅन नंबर आणि आपलं नाव आणि बँकेच्या डिटेल्स किंवा आपली एक यू पी I D जे टाका लागते, मग तेव्हा जे आपलं व्हेरीफाय होतं. तर मी तर काल मी पूर्ण जे व्हेरीफाय करून घेतलं होतं. तर इथून जे मी ते विड्रॉवरती क्लिक करतो. तुम्ही पण मित्रांनो PAN card, U P I D किंवा तुमचे बँक डिटेल टाकून घ्यायचे, मग तेव्हा विड्रॉचा अशा प्रकारे ऑप्शन आपल्याला बघायला भेटतो. तर इथून जे मी ते शंभर रुपये टाकून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, इथं जे मी ते शंभर रुपये टाकून घेतलेले आहेत. सिम्पली इथून जे मी विड्रॉ नाववरती क्लिक करून घेतो. विड्रॉवरती मित्रांनो इथे जे मी कन्फर्मवरती क्लिक करून घेतो. आता बघू शकता मित्रांनो, विड्रॉ अमाऊंट सक्सेसफुल मित्रांनो आले. तर मी तुमचे डन करून घेतो. डन करून घेतल्यानंतर ते वॉलेटवर जाऊन मी माझ्या अकाउंटवर पैसे किती आहेत ते पाहतो. तर ड्रीम इलेव्हन मित्रांनो फक्त सव्वीस रुपये आपले राहिलेले आहेत. तर मी ते गुगल पेवरती जाऊन जे तुम्हाला दाखवतो. गुगल पे मित्रांनो त्याचे सिम्पली म्हणजे तो ओपन करून घेतलेला आहे. तर मित्रांनो माझं गुगल पे जे तो ओपन होत आहे.
जय श्रीराम.
पासवर्ड टाकणार आहे गुगल पेचं. तर मित्रांनो इथून जे तुम्हाला मी ट्रान्झॅक्शन बघू शकता मित्रांनो, इथं काल मी इथं पैसे ॲड केले होते ड्रीम इलेव्हनवरती काल मॅच लावण्यासाठी. हे तुम्हाला ही हिस्ट्री दाखवते. काल पाचशे रुपये मी ॲड केले होते मॅच लावण्यासाठी आणि आत्ताचे आपले शंभर रुपये आलेले आहे. इथून जे कंटिन्यू करतो मी ते बघू शकता मित्रांनो, पेमेंट टू you शंभर रुपये मित्रांनो सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आत्ता जस्ट जे सात वाजून सेहेचाळीस मिनिटे झाले. तर मित्रांनो आत्ता जस्ट जे मला मेसेज आलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जे आपण विड्रॉ करू शकतो. तर मित्रांनो बघू शकता आपण अशा प्रकारचे आपण बँक म्हणजे विड्रॉ करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे पैसे जिंकलेले आहेत, तुम्ही अशा प्रकारे तुमचे विड्रॉ करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो तर तुम्ही तुम्ही किती विड्रॉ केले ते मला कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही चॅनल नसते चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन इंटरेस्टिंग होते. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.